शिरोळ नगरपरिषद निवडणुकी प्रामाणिक कार्यकर्त्यांना सोबत घेऊन जनतेला साथ घालणार, धनाजी चुडमुंगे यांचं वक्तव्य. शिरोळ शहरात नागरिकांना मूलभूत सुविधा देण्यात दोन्ही गट कुचकामी ठरले. पाणी, आरोग्य आणि स्वच्छता याबाबतीत सगळा अनागोंदी कारभार, यामुळे या प्रस्थापित दोन्ही गटांना जनता विटले. लोकांना चांगला सक्षम पर्याय हवा असून सध्याच्या दोन्ही गटांच्या राजकारणात गावाचं हित नाही लक्षात घेऊन आम्ही युवकांना आणि प्रामाणिक कार्यकर्त्यांना सोबत घेऊन या दोन्ही गटांना पर्यायी आघाडी घेऊन निवडणुकीला सामोरं जाणार असल्याची माहिती आंदोलन अंकुशचे धनाजी चुडमुंगे यांनी पत्रकार बैठकीत दिली. ते पुढे म्हणाले, गावचा गतीने विकास व्हावा आणि लोकांना चांगल्या उच्च दर्जाच्या सुविधा मिळाव्यात या उद्देशानं आम्ही आंदोलनाच्या रेट्यातून नगरपरिषद मंजूर करून आणली. मागच्या 6 वर्षात शासनानं भरपूर निधी दिला, पण फक्त टक्केवारीवर लक्ष ठेवून सत्ताधारी आणि विरोधकांनी संगनमतानं या निधीचा जनतेच्या फायद्यासाठी वापर करता आला नाही. गावात शासनाच्या निधीतून जी विकास कामं झाली ती भविष्याचा विचार करून झालेली नाही. विकास कामं जादा दराने देऊन घोटाळा, नवीन नळ पाणी योजनेत घोटाळा, कर आकारणी करतानाचा घोळ, परस्पर नळ कनेक्शन साहित्य खरेदीत केलेला घोळ अशी घोटाळ्यांची मालिकाच मागच्या 5 वर्षात सत्ताधारी यांच्याकडून मिळाली आणि सक्षम विरोधी नगरसेवक संख्या सभागृहात असताना त्यांनीही या घोटाळ्यांना सभागृहात विरोध न करता सत्ताधाऱ्यांना इमानी इतबारे साथ देऊन गावाची घोर फसवणूक दोघांनी मिळून केली. ग्रामपंचायत असताना यादव गटाच्या घोटाळ्यांना कंटाळून जनतेनं पाटील गटाकडे सत्ता दिली, पण सत्तेत आल्यावर पाटील गटाने घोटाळे केले. दोन्ही गट फक्त निवडणुकीत एकमेकांच्या विरोधात असतात, पण एकदा निवडणूक झाली की कुणीही सत्तेत असो एकमेकांना सांभाळून मिल बाटके खाऊ असा यांचा कारभार असतो. पाटील गट किंवा यादव गट या एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. गावाला योग्य दिशेनं न्यायचं असेल, चांगल्या दर्जेदार सुविधा मिळायच्या असतील, भ्रष्टाचारमुक्त कारभार पाहिजे असेल तर दोन्ही गटांना बाजूला सारून चांगल्या विचाराचे लोक नगरपरिषद सभागृहात पाठवावे लागतील. गावाच्या हितासाठी आम्ही तरुणांना आणि प्रामाणिक कार्यकर्त्यांना सोबत घेऊन पर्यायी आघाडी निर्माण लोकांना चांगला पर्याय उपलब्ध देणार असल्याचं चुडमुंगे यांनी सांगितलं. यावेळी राकेश जगदाळे, अक्षय पाटील, दीपक पाटील, भारत ढाले, पोपट राणे संगपाळ, आनंद भातमारे, शशिकांत काळे, एकनाथ माने यांच्यासह पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.